राज्यात मान्सूनचा वेग मंदावला, आयएमडीच्या नव्या अंदाजानं धाकधूक वाढली. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. यंदा मान्सून वेळेआधीच महाराष्ट्रात दाखल झाला आहे. सामान्यपणे 7 जूनच्या आसपास राज्यात मान्सूनची एंट्री होत असते. मात्र यावर्षी 25 मे रोजीच मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन झाले. म्हणजेच तब्बल 12 दिवस वेळेपूर्वी मान्सून राज्यात दाखल झाला. मान्सून राज्यात दाखल झाल्यानंतर गेले 5 ते 6 दिवस राज्यात पावसाचा चांगला जोर पाहायला मिळाला. अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. मात्र आता राज्यातील पावसाचा जोर काही प्रमाणात ओसरला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून आता मान्सूनबाबत नवा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात पावसाने उघडकीय दिली आहे. मान्सूनच्या वाऱ्याचा जोर कमी झाला आहे. पुढील 5 ते 7 दिवस अशीच परिस्थिती असणार आहे. 10 ते 12 जून पर्यंत पावसाची उघडीप असणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीची कामं हाती घेतली पाहिजेत, असं पुणे हवामान विभागाचे हवामान तज्ज्ञ SD Sanap यांनी म्हटले आहे. दरम्यान मागील काही दिवसांपासून सातत्याने कोसळणाऱ्या पावसाने सर्वांची चिंता वाढवली होती. यावर्षी वेधशाळेने ज्याप्रमाणे अंदाज वर्तवला आहे त्याप्रमाणे पाऊस हा जास्त होण्याची शक्यता आहे. राज्याच्या अनेक भागात 108% अधिक पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सध्या पीक पेरणीच्या बाबतीत शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी म्हटले आहे. यंदा देशासह राज्यात मान्सून वेळेपूर्वीच दाखल झाला आहे. यावर्षी राज्यात पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा अधिक असेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. यंदा देशभरात 108% इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. यंदा पाऊस चांगला असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र सध्या पेरणीची घाई करू नका, पावसाचा अंदाज घेऊनच पेरणीला सुरुवात करा असा सल्लाही हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. सध्या राज्यात पाऊस थंडावला आहे. मात्र 12 जून पासून पुन्हा एकदा पाऊस राज्यात जोर पकडण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.